ट्रकच्या धडकेत दुचाकी स्वाराची जागीच मृत्यू तर पत्नी जखमी. संबंधित अभियंता व ठेकेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा. सचिन रामटेके, तालुकाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, तालुका सिंदेवाही. भूक या नाटकाचे लेखक अखेर काळाच्या पडद्याआड, परिसरात दुःखद वातावरण. सिंदेवाही तालुक्यात व शहरात अवैध वाहतूक, ओव्हरलोड वाहतूक आणि मोठ्या प्रमाणात जड वाहतूक सर्रासपणे होत असून दोन ते तीन लोकांना आपला जीव गमवावा लागला, परंतु संबंधित प्रशासन सुस्त आहे. सिंदेवाही तालुक्यातील रस्त्यावर वाढणारा अतिक्रमणामुळे सर्व्हिस रोड अदृश्य झाले असल्यामुळे चक महामार्गावर गाड्यांची अतिक्रमण वाढले, याचाच परिणाम या घटना घडत असून या जबाबदार कोण, पुन्हा किती जीव जाणार? प्रशासनास व जनतेला जागृत करण्यासाठी वृत्तपत्रात वारंवार बातम्या प्रकाशित झाले असताना प्रशासनाने कोणतीही भूमिका घेतली नाही. संबंधित अधिकारी व ठेकेदार यांच्यावर मनुष्यवादाचा गुन्हा नोंद का करण्यात येऊ नये? सिंदेवाही लोणवाही येथील चंद्रपूर नागपूर राज्य महामार्गावर दिनांक तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी रात्रीचा एक वाजता दरम्यान जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय गुंजेवाही येथे शिक्षक पदावर कार्यरत असलेले व भूक या नाटकाचे लेखक व दिग्दर्शक मृतक नामे प्रेमकुमार खोब्रागडे आपल्या पत्नी देवांगणा खोब्रागडे यांचे सह मोटार सायकल क्र. एम एच चौतीस व्ही तीन तीन दोन चार ने घरून रक्त तपासणी करण्यास सहारे यांचे रक्त तपासणी केंद्रात येऊन रक्त तपासणी करून घरी जात असताना अचानक ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी एम अडतीसशे सत्तावन्न याने पाठीमागून जोरदार धाक दिली व प्रेमकुमार खोब्रागडे, वय चौपन्न वर्ष, हे त्या धडकेत जागीच मृत झाले. सदर घटना ही स्थानीय महाजन इंडेन गॅस पुढील मेन रोडवर घडली. त्यांचे सोबत असलेल्या त्यांच्या पत्नी ही किरकोळ जखमी झाल्याने उपचार करिता ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे दाखल केले. सदर मृतक प्रेमकुमार खोब्रागडे यांना ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे सिंदेवाही पोलिसांनी नेऊन शवविच्छेदन केले. ट्रक चालक ट्रक घेऊन फरार झाल्याने पोलीस निरीक्षक विजय राठोड व पोलीस शिपाई नारायण येंगेवार यांनी पाठलाग करून चितेगाव येथे ट्रक पकडून पोलीस स्टेशन सिंदेवाही येथे ताब्यात घेतले व ट्रक चालक सुभाष बाजीलाल कुसुम, वय सव्वीसावा, सिंदुरी, तालुका चिखलदरा, जिल्हा अमरावती यास अटक करण्यात आली आहे. मृतक प्रेमकुमार खोब्रागडे यांचे नातेवाईक यांचे तोंडी रिपोर्टवरून सदर अपघातातील ट्रक क्र. एम एच चाळीस सी एम अडतीसशे सत्तावन्न या ट्रक चालकावर गुन्हा नोंद करण्यात आला. सदर घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर ठोसरे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विजय राठोड यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर महल्ले करीत आहेत. याप्रसंगी जनता की आवाज न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना माहिती दिली की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा पवार गट सा. न्या. व्ही. तालुका सिंदेवाहीचे तालुकाध्यक्ष सचिन रामटेके यांनी म्हटले की संबंधित अभियंता यांनी रस्त्यावर दोन जेसीपी ठेवण्यास परवानगी दिली काय? जेसीपी रस्त्यावर असल्यामुळे हे दुर्घटना घडली, म्हणून संबंधित अभियंता व ठेकेदार यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करा, अशी मागणी प्रसिद्धी माध्यमातून केली आहे. जनता की आवाज न्यूज साठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यदची रिपोर्ट.